या ठिकाणी स्वर्गवासी उद्धवरावजी गुर्डे साहेब, ग्रामविकास पॅनल जगळपूर बुद्रुक यांचा जाहीरनामा या ठिकाणी आज प्रसिद्ध झालेला आहे आणि गावकऱ्याच्या साक्षीनं या ठिकाणी आपण सर्वांना वाटप केलेलं आहे. तरी यामध्ये या जाहीरनाम्यामध्ये शिक्षण क्षेत्रात अधिक हा जाहीरनामा नसून ही आमची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आमचं कर्तव्य सिद्ध करून दाखवणारी आहे आणि हा सर्वात यशस्वीरित्या जाहीरनामा आम्ही तुमच्या पुढे सादर केलेला आहे. आणि पाच वर्षाच्या काळामध्ये आम्हाला तुमच्या समोर कोणती कामं करायची आहेत या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर ठेवलेले आहे. सर्वात महत्वाचं जे शैक्षणिक बाब आहे, शैक्षणिक क्षेत्रावर आपण सर्वात जास्त महत्व दिलेलं आहे. त्यामध्ये या ठिकाणी आमच्या पॅनलच्या माध्यमातून या पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्या गावातील जे पाचवी ते दहावी पर्यंत शाळेतील विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांसाठी मोफत इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयाची मोफत रोज एक तासाची क्लासेस मोफत राहतील. हा सर्वात महत्त्वाचा निर्णय आम्ही आमच्या पॅनलच्या वतीने घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं धोरण म्हणजे या ठिकाणी आमच्या गावचा विद्यार्थी घडला तरच आमच्या गावची प्रगती होईल, हा उद्देश आम्ही समोर ठेवून हा सगळ्यात मोठा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं प्रत्येक गोरगरीब घरचा विद्यार्थी शिक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे, यासाठी आम्ही रोज एक तास या ठिकाणी आम्ही क्लासेसची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. या ठिकाणी आमच्याकडं रिटायर शिक्षक आहेत आदरणीय अर्जुनदादा लोकरे सर व तसेच आमचे आदरणीय पांडुरंगजी गुरुजी सर यांना यांच्या माध्यमातून आम्ही पाच वर्षासाठी मोफत क्लासेसची व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. आणि हा सर्वांपेक्षा एक वेगळा जाहीरनामा असेल मित्रांनो.
तसेच या ठिकाणी जे विद्यार्थी आपल्या इथं पोलीस भरती, M P S C, U P S C ची जी तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी सुसज्ज अशी लायब्ररी तयार करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपल्या गावचा विद्यार्थी याच ठिकाणी अभ्यास करून कुठल्याही परीक्षेत यशस यशस्वी यशस्वी होईल यासाठी आम्ही स्पर्धा परीक्षेसाठी व्यवस्थापन आमच्या मार्फत करणार आहोत. तसेच दरवर्षी हुशार व गरीब होतकरू विद्यार्थ्याची ग्रामसभेमार्फत निवड करून दहा विद्यार्थ्यांना दत्तक घेणार आहोत. दरवर्षी दहा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी दत्तक घेणार आहोत, तेही ग्रामसभेच्या मार्फत. आणि त्यांचा शिक्षणाचा खर्च ही ग्रामपंचायत उचलेल. दहा विद्यार्थ्याचा खर्च ग्रामपंचायत उचलेल आणि ह्या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायत मधून केल्या जातील. तसेच होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन अभावी त्यांना दिशाहीन अवस्था झालेली आहे, म्हणून दरवर्षी शैक्षणिक मार्गदर्शनासाठी एक अनुभवी उच्च शिक्षित मार्गदर्शकाचे आणि त्यांच्या क्लासेसचं एक नियोजन करण्यात येईल. तसेच आपली शाळा डिजिटल शाळा व आदर्श शाळा बनवण्यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीमार्फत निधी उपलब्ध करून शिक्षण व्यवस्था बळकट करण्यात येईल. विद्यार्थ्यांना सर्व ऑनलाईन कामे, कागदपत्रे मोफत मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायत सुसज्ज प्रयत्न करेल. दरवर्षी हुशार व होतकरू दहा विद्यार्थ्याची ग्रामसभेमार्फत शिष्यवृत्तीसाठी शिष्यवृत्ती देण्यात येईल.
धन्यवाद AAKASH WAGHAMRE.